बांधकाम विभागाचे अभियंता अजय कुमार सर्वगौड उपरकर हे आपल्याला माहितीच्या अधिकार येथे तक्रारी करून आम्हाला नाहक त्रास देतात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यात मला नाहक त्रास देतात याबाबत माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी असे पत्र बांधकामाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अजय कुमार सर्वगौड यांनी दिले आहे जर परशुराम उपरकर यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यास शिवप्रेमी म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार असल्याचे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी सांगत पुतळा दुर्घटनेत पंतप्रधान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली मग मा करता कर मागणार असा सवाल त्यांनी केला आहे कणकवली येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते यावेळी उपजिल्हा प्रमुख सचिन सावंत राजू राठोड समीर परब विलास गुडेकर आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सौरगोड यांनी माजी आमदार उपरकर हे आपल्याला वारंवार त्रास देतात माहितीच्या अधिकारात वगैरे वारंवार त्रास देतात आणि दुसरा पार्ट म्हणजे या शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला तो नाहक नाँग माझं नाव त्याच्यामध्ये गोवतात त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्या वरिष्ठांकडे मागणी शासनाकडे सौरगौडा साहेबांनी केली असं आजच मी प्रसारमाध्यमातून वाचण्यात मला आलं प्रथमता हा जो शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो बसवण्यात राजकोट येथे येणार होता हे सर्व अधिकाऱ्यांना सर्व संबंधित नेत्यांना माहिती होत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे बसवायचा आहे त्यामुळे आजूबाजूला सौंदर्यीकरण मजबूतीकरण हॅलीपॅड अशा प्रकारची वेगवेगळी कामं करण्यात येणार होती हे ये अगोदरच कार्यकारी अभियंता सरगौड व अधिकाऱ्यांना माहिती होत मला एक विचारायचं आहे कि ज्या पद्धतीने महनीय व्यक्ती येणार आहेत कार्यक्रमाला आणि तिथे हॅलिपॅड करायचे आहेत त्यामुळे सौरगुडा साहेबांनी त्यासाठी निविदा मागवल्या त्या, त्या लेवलचा ठेकेदार याची क्षमता अशा लेखकांची निविदा मागवली गेली हो। मागवली गेली कारण एवढं होत कि तिथे पंतप्रधान आणि वेगवेगळ्या प्रमुख हस्ती येणार होत्या मला एक तुम्हाला विचारायचं आहे सरोगड साहेब आपल्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून कि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा थोर महापुरुषचा पुतळा ज्यावेळेला आपण तिथे बसवणार हे आपल्याला माहित होतं तर आपण त्या कामांचे वेगवेगळे तुकडे करून सोसायटीना का देण्यात आलं आणि एवढी घाई का करण्यात आली त्यासाठी हॅलिपॅड सारखाच ठेकेदार का नेमला ठेके गेला नाही त्यामागचा नेमका उद्देश काय आणि हे सांगतात की नौदलाने तो शिवाजी पुतळा बांधला तर मला आपल्याला सांगायचं आहे ही सगळी मायाडे सौरगौडांच्या एफ बी वरची पेज पेजवरची मायाडे कात्रण आहेत याच्यामध्ये सगळ सर्व कात्रणांमध्ये सौरगड ह्या सर्व कामांचा श्रेय सर्व कामांचे श्रेय माझ्यामुळे झालं मी करतो हे करतो अशा पद्धतीतलं हे केलं जमीन हस्तांतर करून घेतली बांधकाम जमीन हस्तांतर करून घेतली काही तर पेपरमध्ये काही असं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण हे करतोय म्हणून आणि लवकरात लवकर पुतळा छत्रपतींचा सार्वजनिक विभागाची माहिती छत्रपती पुतळ्याची प्रत्यक्ष उपाटी करून सुरू चरणांची निर्मितीपूर्ण सार्वजनिक बांधकाम विभागाची माहिती असं प्रत्यक्षात ते सांगतात पण वास्तव्य असं आहे ज्या सोसायटीच्या नावावर काम दिलं गेलं त्या सोसायटीच्या एकही लेबराने ते काम केलेलं नाही आहे त्या सोसायटीचं नाव वेगळं सोसायटीच्या नावावर बनाव ठेकेदारांनी ही कामं सर्व केलेली आहेत सौरगोड साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावी आणि सांगावं हो की जे काम सौंदर्यीकरणाचं काम ज्या ठेकेदारांनी केलं त्याच ठेकेदारांनी पुतळ्याचं काम केलं नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सौरगोडेने या जनतेला सांगावं तिथे फुटेज सीसीटीव्ही मिळत नसेल तर सॅटेलाइट वरती हे घ्यावं से की प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेप सौर गोड साहेबांचा होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विषयामध्ये जर कार्यकर्ते अभियंता कोड यांनी त्याच विषयाकरता जर उपवरकर यांच्यावर गुन्हा दाखल केला तर एक सुंदरग्रहातला शिवप्रेमी म्हणून आम्ही या विषयात उपरकरांबरोबर आहोत